नमस्कार. महाराष्ट्र सध्या एका मोठ्या थंडीच्या लाटेच्या तयारीत आहे. हवामान विभागाने एक खूप महत्त्वाचा इशारा दिलाय की ही थंडी काही सामान्य नसेल. मग नेमकं काय होते आणि आपल्याला कशाची तयारी करायची आहे, चला सविस्तर जाणून घेऊया.
होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. हवामान विभागाचा इशारा अगदी स्पष्ट आहे. राज्यात लवकरच एक तीव्र, अक्षरशः बर्फासारखी बोचरी थंडीची लाट येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून पारा खाली येतोय, पण आता थंडीचा जोर एका वेगळ्याच लेवलला जाणार आहे.
चला तर मग सगळ्यात आधी बघूया की सध्या आपल्या राज्यात काय परिस्थिती आहे. थंडीची चाहूल तर लागलीच आहे, पण अनेक ठिकाणी पारा चांगलाच खाली घसरलाय.
म्हणजे बघा, थंडीचा इफेक्ट आता दिसायला लागलाय. गेल्या 2 दिवसांत अनेक ठिकाणी पारा झपाट्याने खाली आलाय आणि याचा सगळ्यात जास्त परिणाम विदर्भात दिसतोय. तिथल्या अनेक शहरांमध्ये तर तापमान आता सिंगल डिजिटमध्ये पोचलंय.
आता हे आकडे बघा. गोंदियामध्ये तापमान 9.8 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आलंय. आणि फक्त गोंदियाच नाही, तर नागपूर, भंडारा, यवतमाळ इथेही पारा 10 अंशांच्या आसपास किंवा त्या खाली गेलाय. म्हणजे कडाक्याची थंडी सुरू झाली आहे हे नक्की.
बरं, मग आता पुढचे काही दिवस कसे असणार आहेत? कोणत्या भागात किती थंडी पडणार आहे? चला ते समजून घेऊया.
या तक्त्यामध्ये सगळं स्पष्ट दिसतंय. आपण कोकणापासून सुरुवात करूया. मुंबई, पालघरमध्ये तापमान साधारण 16 ते 19 डिग्रीच्या आसपास राहील. उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नाशिक, धुळे येथे पारा 11 ते 13 अंशांपर्यंत खाली येऊ शकतो. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये 12 ते 14 डिग्री. पण विदर्भात मात्र परिस्थिती जरा जास्तच गंभीर दिसतेय. नागपूर, गोंदिया येथे तापमान 9 अंशांपेक्षाही कमी जाण्याचा अंदाज आहे.
आता ही गोष्ट जरा महत्वाची आहे, लक्ष द्या. हवामान खात्याने काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केलाय. मंगळवारी म्हणजे 9 डिसेंबरला विदर्भातल्या वर्धा, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये थंडीची तीव्र लाट येऊ शकते. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायला हवी.
आणि ही लाट फक्त मंगळवारपुरती नाहीये. बुधवारी म्हणजे 10 डिसेंबरला ती अजून पसरेल. पुणे आणि त्याचा घाट परिसर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक आणि त्याचा घाट परिसर, तसेच धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांना बुधवारसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे.
गुरुवारी 11 डिसेंबरला तर थंडीचा जोर अजून वाढणार आहे. म्हणजे बुधवारचे जे जिल्हे होते ते तर आहेतच, पण त्यासोबतच बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या मराठवाड्यातील जिल्ह्यांनाही अलर्ट देण्यात आलाय.
बरं, हे सगळं ऐकून तुमच्या मनात एक प्रश्न नक्की आला असेल की अचानक इतकी थंडी वाढली कशी? यामागे काही शास्त्रीय कारणं आहेत. चला ती सोप्या भाषेत समजून घेऊया.
हवामान तज्ज्ञांच्या मते ना, या कडाक्याच्या थंडीमागे मुख्य तीन कारणं आहेत. पहिलं आहे वेस्टर्न डिस्टर्बन्स, दुसरं la nina effect आणि तिसरं म्हणजे सध्या कोणतीही दुसरी ॲक्टिव्ह वेदर सिस्टम नाहीये.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स. याचा होतं काय की उत्तर भारतातून खूप थंड आणि कोरडी हवा आपल्या मध्य भारताकडे वाहायला लागते आणि हीच हवा महाराष्ट्रात घुसते, विशेषतः विदर्भात, आणि त्यामुळे तापमानाचा पारा एकदम खाली येतो.
दुसरं कारण तर जागतिक पातळीवरचं आहे, ला निना इफेक्ट. म्हणजे बघा, पॅसिफिक महासागराचं पाणी जेव्हा थंड होतं तेव्हा ला निनाची परिस्थिती तयार होते. यामुळे जगभरात थंड वाऱ्यांचे प्रवाह तयार होतात आणि त्याचाच एक भाग आता आपल्या महाराष्ट्रापर्यंत पोचतोय, ज्यामुळे इथली थंडी अजून वाढतीये.
आणि तिसरं कारण म्हणजे समुद्रावरची शांतता. म्हणजे बघा, नुकतीच काही चक्रीवादळं शांत झालीत. त्यामुळे समुद्रावरून गरम किंवा दमट हवा आणणारी कुठलीच सिस्टीम सध्या ॲक्टिव्ह नाहीये. याचा सरळ अर्थ असा की उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांना अडवायला कुणीच नाहीये आणि म्हणूनच थंडीने एवढा जोर धरलाय. चला, आता आपण शेवटच्या टप्प्याकडे येऊया. ही थंडी अजून किती दिवस राहणार आहे आणि आपल्यासाठी काय सूचना आहेत ते बघू.
आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ही थंडी काही 4-5 दिवसांची नाहीये. हवामान विभागाचा अंदाज असा सांगतोय की फेब्रुवारी महिन्यापर्यंत ही परिस्थिती अशीच राहू शकते, म्हणजे तोपर्यंत तापमान सरासरीपेक्षा कमीच असेल.
याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने सर्वांना सतर्क राहायला सांगितले आणि आवश्यक ती काळजी घ्यायला सांगितली आहे. खास करून घरातली लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक यांची विशेष काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे.
बरं, प्रत्येक ठिकाणी परिस्थिती थोडी वेगळी असेल. मग आम्हाला सांगा, तुमच्या शहरात किंवा गावात सध्या तापमान किती आहे, तिथला अनुभव कसा आहे?
तुमच्या शहरात पारा किती खाली आलाय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या थंडीच्या दिवसांमध्ये सगळ्यांनी स्वतःची आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. आणि हो, अशाच महत्त्वाच्या हवामान अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.